RPL कंपनीची चौकशी, RPL कंपनीची चौकशी, ठेकेदारावर गुन्हा दाखल, ठेकेदारावर गुन्हा दाखल.
RPL योजनेची चौकशी.
3650 नावं रद्द, 3650 नावं रद्द.
कामगारांना न्याय कामगारांना न्याय कोण म्हणतात देणार नाही,
मिळालाच पाहिजे, घेतल्याशिवाय राहणार नाही. जळगाव जिल्ह्यात कौशल्यवृद्धी म्हणून एक योजना राबवली जाते, तिला RPL नाव आहे इंग्लिशमध्ये. तर त्या योजनेत 3650 कामगारांना प्रशिक्षण दिलं पाहिजे असं ती योजनेचं स्वरूप आहे आणि प्रत्येक जिल्ह्यातल्या म्हणजे प्रत्येक तालुक्यातल्या कामगाराला ते प्रशिक्षण दिलं पाहिजे असं ते योजनेचं स्वरूप असल्यावर फक्त जामनेर तालुक्यातील 4 गावांमध्ये प्रशिक्षण देऊन त्या योजनेत अपहार केला जातो आहे आणि कामगारांना त्या जे खरे कामगार आहेत त्यांना त्यांच्या अधिकारापासून वंचित ठेवलं जातं आहे असं आम्हाला वाटतं आहे. म्हणून आज आम्ही एक दिवसाचं लाक्षणिक उपोषण केलं होतं आणि उपोषण केल्यानंतर तिथे 11 ते 2 उपोषण केलं आणि त्याच्यानंतर जिल्हाधिकारी महोदय यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे की त्या सगळ्या प्रकरणाची चौकशी होऊन जर ठेकेदारांनी पेमेंट काढलं असेल, कामगारांना पैशापासून वंचित ठेवलं असेल, प्रशिक्षणापासून वंचित ठेवलं असेल तर त्याच्यावर गुन्हा दाखल केला पाहिजे. कारण ह्या ज्या योजना आता भारतामध्ये राबवल्या जात आहेत त्याच्यात बरीच कार्डं ही बोगस पद्धतीने काढली जात आहेत आणि बोगस कार्डांवरच सगळ्या योजना चालू आहेत. म्हणून ज्या बोगस कार्डांच्या आधारे ज्यांना प्रशिक्षण दिलं असेल त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल करावा ही आमची मागणी आहे. आम्ही जिल्हाधिकारी महोदयांना आमचं निवेदन दिलेलं आहे, तक्रार दिलेली आहे. जर येत्या 15 दिवसात त्यांनी योग्य पद्धतीने कारवाई नाही केली, जिल्हाधिकारी महोदय असतील किंवा कामगार आयुक्त असतील, तर आम्ही आमच्या पक्षाचे जे विरोधी पक्ष नेते आहेत, आमदार आहेत, त्यांच्याकडे याबाबत फॉलोअप करू आणि तरी पण नाही न्याय भेटला तर आम्ही कोर्टात जाऊन आमच्या कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी 100% प्रयत्न करणार.